रात्री साडेनऊ वाजताच्या सुमारास इरविन चौकातून राजापेठकडे जाणाऱ्या पुलावर एका भरधाव कारने महाविद्यालयात शिकणाऱ्या विद्यार्थिनीला धडक दिली. कार चालक दारूच्या नशेत बेधुंद अवस्थेत होता. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे.
अमरावती शहरातील इरविन चौक ते राजापेठ या दिशेने जाणाऱ्या पुलावर पंधरा जुलैच्या रात्री साडेनऊ वाजताच्या सुमारास एक भीषण अपघात घडलाय. एका फोर व्हीलर कारने ॲक्टिव्हा मोपेडवर प्रवास करणाऱ्या एका महाविद्यालयीन विद्यार्थिनीला जोरदार धडक दिली आहे. या धडकेत विद्यार्थिनी गंभीर जखमी झाली आहे. प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार कार चालक दारूच्या नशेत पूर्णपणे बेधुंद अवस्थेत होता. अपघातानंतरही तो घटनास्थळीच कारच्या दरवाजाला वारंवार उघडबंद करत होता. या घटनेची माहिती मिळताच काही सामाजिक कार्यकर्त्यांनी तात्काळ धाव घेतली आणि जखमी विद्यार्थिनीला तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलेत. त्यांच्या सतर्कतेमुळे विद्यार्थिनीला वेळेवर वैद्यकीय मदत मिळाली. या घटनेची माहिती सिटी कोतवाली पोलिसांना मिळताच पोलीस पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झालेत. पोलिसांनी दारूच्या नशेत असलेल्या कार चालकाला ताब्यात घेतले आहे. सिटी कोतवाली पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करीत आहेत.
ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे, ज्यामुळे पुन्हा एकदा दारू पिऊन वाहन चालविण्याच्या धोक्यावर प्रकाश टाकला गेला आहे. अमरावती पोलीस या प्रकरणी पुढील तपास करीत असून दोषींवर कठोर कारवाई केली जाईल अशी अपेक्षा आहे.